आज रोजी जिल्हाधिकारी कार्यालय येथे धरणे आंदोलनाला बेमुदत याला पाठिंबा दर्शवत 18 दिवस होण्यात आलेले आहे. पण आज वर्षा लहानेचा जो विषय आहे कलेक्टर मॅडमांनी प्रलंबित ठेवलेला आहे, का ठेवलेला आहे हे देखील समजत नाही आहे. आम्ही ज्याला मायबाप मानतो कलेक्टरला, पण ती मायबाप आंधळा पट्टी बांधून बसलेली दिसत आहे. हा जिल्हा आदिवासी जिल्हा म्हणून अवघ्या महाराष्ट्रात ओळखणारा जिल्हा आहे. आज या जिल्ह्याच्या ठिकाणी अवघे 18 दिवस होण्यात आलेले आहे. विविध संघटना इथं मोर्चाला आंदोलनाला बसलेले आहे, पण कलेक्टर मॅडम याच्यामध्ये दखल घेत नाही. हे सगळ्यात मोठी खंतता दिसत आहे, कारण ज्या कलेक्टरकडे आम्ही मागण्या आमचे निवेदन दिले जात आहे ते देखील त्याच्यावर अंमलबजावणी करून आम्हाला बोलवायला पाहिजे, जे बसलेले त्यांना तिथं बोलवायला पाहिजे व चर्चा करायला पाहिजे. पहिले अशी कलेक्टर आम्हाला दिसली आहे का एवढे कलेक्टर येऊन गेले पण कधीही असा अनुभव, गंदा अनुभव आला नाही. हा पहिल्यांदा इतका गंदा अनुभव येत आहे. आम्ही मायबाप मानतो या कलेक्टरला, पण आज वर्षा लहाने याच्यावरती कठोर कारवाई व्हायला पाहिजे होती व सक्तीच्या सुट्टीवरती त्यांना हक्कलपट्टी करायला पाहिजे होती. जोपर्यंत वर्षा लहानेची इथून हक्कलपट्टी होत नाही, तीव्र आंदोलन इथं राहणार म्हणजे राहणार आणि याला कारणीभूत प्रशासन राहील. प्रशासनकडे मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही इथं बसलेलो आहोत. आज कर्मचारी असो किंवा RH असो किंवा सिव्हिलमध्ये जो भोगळ कारोबार चालत ते पुरावे दिल्यानंतर देखील हे कुठेतरी या पुराव्यांना हलक्यामध्ये घेत आहे. पण हळूहळू या आंदोलनाची तीव्र दिशा ही वेगळ्या दिशेला जाईल, म्हणून याच्यावरती कलेक्टर मॅडमांनी, प्रशासनांनी व वरच्या स्तरावरती आयुक्त लेवलने, DD ऑफिसने, त्यानंतर मंत्रालयाचे जे आरोग्य विभागाचे मंत्री आहे, जे पालकमंत्री आहे, मुख्यमंत्री आहे, यांनी या गोष्टीवरती दखल घ्यावी. जे असेल ते लवकरात लवकर नंदुरबार जिल्ह्यामधून हकलपट्टी व्हावी. हा जिल्हा जो पण अधिकारी येतो हा का फक्त पैसे कमवायला येतोय का? का इथल्या आदिवासींना किंवा इथल्या सर्वसामान्य जनतेची लूट हार चालू आहे इथं? आज कोणत्या पण भरती मागे जिथं कमिटी असते ते स्वतः ती तिच्या तिच्या पद्धतीने कॅन्डिडेट भरते. मग जो टॅलेंटेड आणि हुशार गरीब मुलगा तो कुठे जाणार आहे हा देखील विचार करायला पाहिजे. ज्या ज्या गोष्टीमध्ये जो सिव्हिल हॉस्पिटलला मोगम कारोबार चालत आहे या गोष्टीची पण सखोल समिती निर्माण व्हावी. जी समिती गठीत केली त्याच्यावर आमचा विश्वास नाही, म्हणून एक चांगली समिती गठीत करून जे पदाधिकारी आहे, जे सामाजिक पदाधिकारी यांना विश्वासात घेऊन परत एकदा ही चौकशी लागावी आणि जे लोक आरोप करताय वर्षा लहानेच्या बाजूने त्यांनी एकदा चर्चा होऊन जावी का वर्षा लहानेला पण घेऊन यावं आणि तुम्ही पण यावं, आम्ही पण राहणार आहे. हे लवकरात लवकर आम्ही आतुरतेने वाट बघत आहे आणि इथले जे प्रतिनिधी आहे त्यांनी देखील याच्यावरती विचार करावा का या जिल्ह्यात एक अधिकारी, एक बाई येऊन इतका भूमिकार माजवत आहे इथं, हे आपल्यासाठी एकदम निंदनीय घटना आहे. अरे जी बाई आहे तिच्या चेंबरला कॅमेरे लावलेले असायला पाहिजे, तर ते कॅमेरे बंद करून ठेवते, म्हणजे इथून सुरुवात आहे. जो कोणी व्यक्ती येतो, मेडिकलची फाईल असो काय कोणत्या पण गोष्टीचं काय असो, आज हा जिल्हा हा आदिवासी जिल्हा आहे, पण जे कर्मचारी ज्यांना 30-30 35-35 वर्ष होऊन गेले त्यांना इंग्लिशमध्ये शिव्या देणं, त्यानंतर एकदम अरे रावेची भाषा वापरणं कितपर्यंत योग्य आहे? सगळे शिपायापासून तर क्लास 1 अधिकारी कंटाळून गेलेले आहे. डॉक्टरांकडून डिमांड करणं, कर्मचाऱ्याकडून डिमांड करणं आणि जी शासकीय मालमत्ता आहे म्हणजे क्वार्टर, त्या क्वार्टरच्या इथे शिपाई किती आहे कामाला हे पण पाहणं गरजेचं आहे. आज खरोखर कलेक्टर मॅडमांनी याच्यात दखल घेतली नाही तर वेळ पडल्यानंतर कलेक्टर मॅडमांच्या विरोधात पण आम्ही जाण्याची तयारी ठेवणार आहोत. म्हणून कलेक्टर मॅडमांनी हलक्यात घेऊ नये. या जिल्ह्यात तुम्ही आले आहात तर हा जिल्हा सुधरवायचा आहे, सुधरवत असताना अधिकाऱ्यांना पण सुधरवणं गरजेचं आहे, ही आम्ही चेतावणी देत आहोत. जोहार, जय आदिवासी, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत.